इथं बघा कोबी किती बारीक आणि लांब लांब चिरलेला आहे. तो मी चिरला आहे, मला कोबी छान चिरता येतो. तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत मी कोबी कसा चिरला हे दाखवावं. तर छान चिरता येतो ना मला कोबी. तर कोबी मी ऐश्वर्याला भाजी करण्यासाठी इथं चिरून दिलेला आहे आणि नंतर माझ्या माझ्या कामासाठी मी लागलेली आहे. तर स्वागत आहे तुमचं व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि तुमचा खरंच खूप मौल्यवान वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघता, मला सपोर्ट करता, कमेंट्स करता आणि मला मोटिवेशन देता, त्याच्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि इथं मी कपडे लावलेले आहेत मशीनला. आणि आता इथं बघा तुम्हाला हे पाण्यासारखं लिक्विड दिसतंय, तुम्ही म्हणाल रॉकेलसारखं दिसतंय हे लिक्विड. हे लिक्विड आहे ते आम्ही ऑनलाईन मागवलं होतं. एरियलचं लिक्विड मागवलं होतं, चार लिटरचं पॅकेट मागवलं होतं. पण जेव्हा ऑनलाईन आम्ही मागवलं तर ते अक्षरशः त्याच्यात फक्त पाणी होतं, रंगाचं पाणी. जेच मी आत्ता ओतलं या मशीनमध्ये तेच पाणी होतं. थोडंसं त्याच्यात लिक्विडचा अंश होता, नाही तर पूर्ण हे हेच पॅकेट आम्ही मागवलं होतं ऑनलाईन, पण त्याच्यात पूर्ण पूर्ण पाणी भरलेलं होतं. तर हे अशी ऑनलाईन कधी कधी फसवणूक होती, कारण आम्ही बरेच वस्तू ज्या आहेत त्या ऑनलाईनच घेत असतो. तर नंतर आम्ही ते केलं, रिटर्न करून ते आम्ही घेतलं हे करून. पण असं कधी कधी हे होतं की कुटाणा होतो की ऑनलाईन आपण जर एखादी वस्तू घेतली तर कधी कधी आपली फसवणूक होते. पण ऑनलाईनचं इतकं आहे की जरी आपली फसवणूक जरी झाली तरी आपण त्याच्या त्याचं रिटर्न घेऊ शकतो किंवा रिफंड वगैरे घेऊ शकतो. एक्सचेंज वगैरे असलं तर ते आपण घेऊ शकतो. पण तेव्हाची तेव्हाच बघितलं, लगेच आणलं की बघितलं तरच त्याचा फायदा होता. जर खूप दिवस ठेवून जर तुम्ही नंतर पाहिलं तर मग तसं ते होत नाही. काही ऑनलाईनचे शॉपिंगचे काही फायदे पण असतात, काही तोटे पण असतात. तर ते अशी आमची फसवणूक झाली होती. त्याचं आम्ही नंतर घेतलं ग नंतर हे दुसरं लिक्विड घेऊन आम्ही सांगून कंप्लेंट वगैरे टाकून घेतलं ते आम्ही लिक्विड. पण त्याच्यासाठी फार वेळ आणि पेशन्स लागतं आणि अशी फसवणूक होते. नंतर मी जे मी दळण करते तर तो ढाबळा म्हणते <laughs> तो मी शिवलेला नाही आहे, पण अनायसे मला मी शिडी घेतली तर त्याच्यासोबत आला होता, तर तो वापरते मी आत्ता. मला पाहिजेच होता पण तो मला मिळाला, तर तो मी धुवून घेतला, कारण त्याला पण बा माती वगैरे लागते जेव्हा आपण दळण करतो. तर एका साईडला मशीन लावली आणि आता इथं मी पांढरे जे कपडे आहेत ते वेगळे धुवत असते, तर ते भिजत ठेवलेले आहेत. आणि हीच ती शिडी आहे, त्याच्यासोबत मला माझ्या उपयोगाला येईल असं ते ढाबळा आलेला आहे.
तर इथं मला वरतून माझं माझं जुनं जे मोबाईलचं स्टँड आहे, मोबाईल होल्डर आहे, तर तो शोधत आहे मी, पण मला काही सापडत नाही आहे. मी खूप दिवस झाले मी तो शोधती आहे, कुठे ठेवला हे माझ्या लक्षातच येत नाही आहे. तर ते मी इथं शोधत आहे, पण इतकं शोधूनही तो मला मोबाईल होल्डर अजूनही काही मिळालेला नाही आहे. असं वाटलं की तेव्हा घेतला होता तेव्हा वाटलं की त्याचा काही उपयोग नाही म्हणून मी असं ठेवून दिला होता, पण आत्ता असं वाटत आहे की त्याचा थोडाफार आपण उपयोग करू शकतो म्हणून मी शोधायचा प्रयत्न करत आहे, पण मला काही तो सापडत नाही आहे. खूप शोधलं पण तो काही शेवटी मला सापडलंच नाही. मग मी सोडून दिलं शोधायचं, आता नंतर बघते कुठे कधी काय सापडते का ते. मी खाली उतरले नंतर आणि नंतर मी हे जे कपडे आहेत ते धुतलेले कपडे आहेत आणि ह्या ज्या आहेत त्या माझ्या साड्या आहेत ज्या मी कधी कधी नेसून असेच ठेवते आणि एकदमच साड्या धुते. हाताने जरी धुवायच्या असल्या तरी हाताने पण एकदमच धुते किंवा मशीनमध्ये टाकायचे असतील तरी मशीनमध्ये पण एकदाच टाकते. रोज वरवर किंवा एक एक साडी मी धुवत नाही. तर ह्या घालून घालून कधीतरी ठेवलेल्या अशाच साड्या आहेत, तर मग त्या मी धुवून घेतल्या. एक्स्ट्राचे ब्लाऊज आहेत ते आता बऱ्याच साड्यातले ब्लाऊज काही बसत नाहीत, तर एक्स्ट्राचे ब्लाऊज साड्या हे सगळं धुवून घेतलं. आणि हे रेग्युलर कपडे आहेत ते धुतलेले होते, ते असे घडी करून घेतले आणि साड्यांच्या पण घड्या करून घेतल्या. तर आता मी साड्या बघा, साड्यांसाठी असे वेगवेगळे फोल्डर जे आहेत ते मी खूप वर्षांपूर्वी ते मागवलेले होते, तर त्याच्यातच मी या साड्या ठेवत असते. बाकीचे कपडे ठेवून दिले आणि आता इथं साड्या मला ठेवायच्यात, तर साड्यांसाठी मी असे फोल्डर मागवलेले आहेत. तर ऑनलाईन तुम्हाला जशा पद्धतीचे पाहिजेत तशा पद्धतीचे तुम्हाला फोल्डर ऑनलाईन भेटून जातात. तर हे मी खूप जुने आहेत, खूप वर्षापूर्वींपासून मी हे फोल्डर वापरते आणि त्याच्यात मी माझ्या साड्या ठेवत असते. तर या फोल्डरचा फायदा म्हणजे की आपल्याला अशा वेगळ्या वेगळ्या साड्या ज्या आहेत, वेगवेगळ्या साड्या असतात, तर सिंथेटिक म्हणा किंवा भरजरी म्हणा, पैठण्या म्हणा, हे आपण सॉर्ट करून ठेवू शकतो वेगळ्या वेगळ्या फोल्ड फोल्डरमध्ये. आणि जेव्हा केव्हा आपल्याला कुठली साडी आपल्या लक्षात येते तेव्हा मग त्याच फोल्डरमधल्या आपण साड्या घेऊ शकतो. आणि असे ते कसं होतं की जरी आपण किती सॉर्ट करून ठेवल्या तरी पण नंतर ते थोड्या मिक्स होतातच. पण माझ्याकडून तर होतं तसं, तुमच्याकडून होतं असेल की नाही मला नाही माहिती, पण माझ्याकडून तर होतं. जर एका त्याच फोल्डरमधनं काढलेली साडी परत त्याच फोल्डरमध्ये जाईलच असं नाही, मग मिक्स होतात. तर पण फोल्डर छान आहेत आणि आणखीन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फोल्डर तुम्हाला मिळतील. आणि फार काही घ्यायला ते काही फार महाग पण नाही आहेत, पण मी घेतलेले खूप दिवस झाले. तर आता हे जे साड्या धुतलेल्या आहेत ते ठेवत आहे, पण जशा तुम्हाला घड्या करायच्यात तशा पद्धतीने तुम्ही घड्या करू शकता. मला काही फार घड्यांचं व्यवस्थित जमत नाही, पण मी जशा जमल तशा घड्या करते. आणि मी त्या ठेवायचा प्रयत्न करत होते की कशी घडी याच्यात व्यवस्थित बसेल, कारण ह्या माझ्या काही किमती साड्या नाही आहेत, रेग्युलर जे आपण वापरतो रोज दररोजच्या वापरातल्या साड्या आहेत. मग त्या मी अशाच घड्या घडी करून मी याच्यात ठेवायचा प्रयत्न करत होते. सोबतच अशी घडी ठेवली तर बाजूला जागा राहत होती, म्हणून मी त्याच्यात ब्लाऊज ठेवून बघितले. आधी या घड्या घालून बघितल्या, त्या ठेवून बघितल्या, त्या व्यवस्थित बसत नव्हत्या, म्हणून मग परत ब्लाऊज ठेवून बघितले, ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही आहेत म्हणून परत मी ब्लाऊज पण काढून घेतले. असे करत करत <laughs> माझा याच्यातच फार वेळ गेला. ही साडी अशी बसते का, तशी बसते का, कशी बसते, कारण अशी ठेवली तर जागा राहते, तशी ठेवली तर बसत नाही आहे. असं करता करता शेवटी मी जशा आपले रेग्युलर आपण साडीचं फोल्ड करतो तर तशा दोन साड्या खाली ठेवल्या. म्हणजे आपल्याला एकावर एक ठेवायचं असेल तरी पण ते जे फोल्डर आहेत ते पण व्यवस्थित बसले पाहिजेत, म्हणून खाली अशा दोन ठेवल्या आणि नंतर मी अशा फोल्ड केलेल्या या साड्या वरती अशा ठेवून दिल्या. जेवढ्या बसतील तेवढ्या मी साड्या त्याच्यात ठेवल्या आणि राहिलेल्या ज्या दुसऱ्या होत्या त्या दुसऱ्या फोल्डरमध्ये ठेवल्या. आणि फायनली मी <laughs> हा फोल्डर झिपलॉक केला, कारण भरपूर वेळ गेला माझा. ही अशी बसते का तशी बसते का करत करत खूप वेळ लागला मला या साड्या ठेवण्यासाठी. तर फायनली मी इथं या साड्या ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या साड्या कशा ठेवता नक्की सांगा. मी माझ्या साड्या अशा ठेवते. आणि या फोल्डरला एक आहे, तुम्हाला कुठली साडी बघायची असेल तर याच्यातून ट्रान्सपरंट आहे, त्याच्यातून ते दिसतात. तर मी माझ्या अशा साड्या ठेवलेल्या आहेत आणि या कपाटात ते अशा लावून ठेवलेल्या आहेत. तर कशा वाटला तुम्हाला हे माझ्या साड्यांचं फोल्डर आणि मी ज्या पद्धतीने साड्या ठेवल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या? जर तुमच्याकडे काही आयडिया असेल कशा तुम्ही साड्या ठेवता तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कसा वाटला हा तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ? जर व्हिडिओ तुम्हाला आवडत आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करणार, कमेंट करणार आणि मला मोटिवेट करणार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.